स्वामी एका रस्त्यावरून जात होते आणि तिथं जात असताना बाईसांनी त्यांचे चरण क्षाळन केले आणि ते चरण क्षाळन करून ते तिथं पाणी प्यायलं. पाणी प्यायल्यानंतर तिथं दादोस आणि काकोस होते. त्यावेळेस ते म्हणले, जा तू आता आंघोळ करून ये, तू कुठल्या गुरवाचं पाणी पिले, देव कोणत्या जातीचे ते तुला तर माहित आहे का? मग असं म्हणल्यानंतर तिच्या मनात प्रश्न आला की असं का म्हणतात म्हणून. दादोस म्हणाले, द्वापर युगात ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांसमोर यादव सगळे झुंजून झुंजून मेले त्यावेळेस हे देव कुठे होते? मग बाईसांना काही दमच नाही गेला. मग दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांचा भोजन अवसर संपला आणि देवाची विश्रांतीची वेळ होती. विश्रांतीची वेळ झाल्यानंतर बाईसांना दम निघाला नाही, ते तिथं गेल्या. मग ते म्हणल्या, आता देवाची विश्रांतीची वेळ आहे. देवाला माहित होतं ते कशासाठी आले त्या. मग त्यांनी म्हणले, या या बाई. मग त्यांनी विचारले, का हो दादोसर असं म्हणत होते की यादव काळात श्री द्वापर युगात या सगळे यादव श्रीकृष्ण महाराजांसमोर झुंजून झुंजून मेले, त्यावेळेस देव तुम्ही काय करत होते? अहो बाई, तिथं आमचा होता कोण? एक इंद्राचा तर एक चंद्राचा भक्त होता, आमचा फक्त अर्जुन होता. त्याच्या केसाला सुद्धा आम्ही धक्का लागला नाही. यदा कदाचित अर्जुनाच्या केसाला जरी धक्का लागला असता तर एक ब्रह्मांड दुसऱ्या ब्रह्मांडावर आपण आम्ही ते क्रश करून टाकला असता, असं देवाने त्यांना सांगितलं. पण देव कशाने मिळत? तर देव देवाच्याच परीने मिळत. आज लोकांनी कोट्यावधी रुपयाची मंदिरे बांधले. देव जर असे कोट्यावधी रुपयाचे मंदिरे बांधले मिळून बांधले असते तर तुमचा आमचा उपयोग काय होता? देव असं मंदिर बांधून हजारो रुपये खर्च करून देव त्यांना भेटला नाही तर आपल्याला कधी भेटेल? देव असा भेटत नाही तर देव देवाच्याच परीने भेटेल आणि देव फक्त ज्ञानाने भेटेल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळ ते ज्ञान पाहिजे. ज्यावेळेस देवाची उत्तरापंथ जाण्याची इच्छा झाली त्यावेळेस देव अहोरात्र सगळ्या निरूपण करत होते. अहोरात्र सगळ्या निरूपण करताना एक दिवस असा पूजा अवसर झाल्यानंतर समोर सगळ्या भक्तजनांना विचारलं, जर आम्ही उत्तरापंथावरनं यदा कदाचित जर माघारी आलो तर तुम्ही आम्हाला कसं ओळखणार? कसं ओळखणार तुम्ही आम्हाला? मग त्यांनी सांगितलं, प्रत्येकाने सांगितलं की आम्ही तुम्हाला तुमच्या सुंदरतेने ओळखू. कारण देवाला विचारलं होतं की बाबा या जगात सुंदर कोण आहे? तर देवाने सांगितलं, या जगात आमच्याशिवाय सुंदर कोणीच नाही. मग त्यांनी मग कोण म्हणले आम्ही सुंदरतेने ओळखू. मग देवाच्या दोन्ही भुवयावर एक कांदी लागले होते, एक तलवारीचे वार होते. मग आम्ही तुम्हाला त्या खुणेने ओळखू. पण आचार्यांना आचार्य पद उगाच मिळालं नव्हतं. मग त्यांनी एकच प्रश्न केला, आम्ही तुम्हाला ज्ञानाने ओळखू, आम्ही तुम्हाला शास्त्राने ओळखू. हे त्यांचं उद्गार होतं. मग तेवढ्या ती चक्रधर स्वामी म्हणाले, देव ज्ञान तर भक्ताजवळ पण असेल. इथं मात्र सगळी मंडळी शांत बसली आणि शेवटी चक्रधर स्वामींनी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त आम्हाला ज्ञानाने ओळखू. जर या काळजी तुम्हाला देव जरी दिसले तर ते ज्ञान तुमच्या पशी पाहिजे, तेव्हा तुम्ही देवाला ओळखताल, नाहीतर तुम्ही ओळखू शकणार नाही. कारण हे ज्यावेळेस निरूपण करत होते त्यावेळेस देवाला सुद्धा माहित होते की आता आम्ही उत्तरापंथी गेल्यानंतर काय होणार आहे.
मग उत्तरापंथी ज्यावेळेस देव गेले त्यावेळेस देवाचं प्रस्थ पूर्ण महाराष्ट्रात स्थापन झालं. आणि देव आपलं प्रस्थ उत्तरापंथी कधी जाते, ह्या महाराष्ट्रात एक अशी व्यक्ती होती की देव उत्तरापंथी जाण्याची ती वाट बघत होते. ते होते म्हणजे कथडीनाथ. कथडीनाथ हे एक सामर्थ्यवान पुरुष होते. आणि जसं देवाने आपल्याला आपला हरिपाल देवामध्ये पथिक उठवण्याचा जसा जन्म घेतला तसं ह्यांच्याकडे सुद्धा ते सामर्थ्य होतं. कारण देवाचं प्रस्थच एवढं झालं होतं. कारण ज्यावेळेस देव ते ज्यावेळेस उत्तरापंथी गेले त्यावेळेस हे सगळे भक्तजन ज्या गावात होते त्या गावात जिथं देव बसले त्या ओट्यावर एक कथडीनाथ तिथं जाऊन बसले. कारण ते सामर्थ्यवान पुरुष होते, ते काही करू शकत होते, सुंदर रूप सुद्धा धारण करू शकत होते. मग त्या कठड्यात जाऊन बसल्यानंतर सगळीकडे एकच खळबळ माजली की देव परत आले, देव परत आले. सगळीकडे आनंद उत्सव साजरा झाला, सगळीकडे हार फुलं सजवायला लागले. कारण माहीमभट्ट सुद्धा इथं फसले की त्यांना सुद्धा वाटलं की देव परत आले. मग नागदेवाचार्याला माहित होतं की देव कधीही परत येणार नाही, कारण जोपर्यंत आपली देवाला कणव लागत नाही आणि देवाला आपली कणव येत नाही ना आपल्याला देवाची कणव येत नाही तोपर्यंत देव महाराष्ट्रात कधीही येणार नाही. हे तितकंच खरं आहे. आणि ज्यावेळेस आचार्यांना निरोप पाठवला माहीमभट्टांनी, जा आपले देव परत आले आहेत तुम्ही सांगा नागदेवाचार्यांना. नागदेवाचार्य भिक्षेसाठी गेले होते. मग ज्या निरोप्याजवळ त्यांनी निरोप पाठवला आणि सांगितलं बाबा माहीमभट्टांनी असा असा निरोप पाठवला आहे आणि देव माघारी आले म्हणून. आचार्यांना माहित होतं की देव परत येणार नाही. मग त्या निरोप्याजवळ आचार्याने एक निरोप पाठवला माहीमभट्टाजवळ. ज्या वेळेस तुमची आणि देवाची पहिल्यांदा चर्चा झाली डोमेग्रामला, त्यावेळेस देवाने तुम्हाला कुठले उद्गार जे म्हणले होते ते तुम्ही त्या व्यक्तीला सांगा. कारण देवाने तर म्हणले होते अत्यंत प्रतिती छेद होय, असे काय आहे का तुमच्यापाशी जन्म मृत्यूचा ही होय संगोपन होईल, जे फेरा चुकल त्याचा तुमच्यापाशी काय आहे का? मग हीच गोष्ट माहीमभट्टांनी कथरीनाथाला सांगितली. तर ते म्हणले नाथ जाने, ते नाथाचे भक्त होते. मग त्यावेळेस कळालं की हे देव नाहीत म्हणून. त्यासाठी तुमच्या जवळ ज्ञान असेल तर तुम्ही तुम्ही देवाला ओळखू शकता, तरच करू शकता. आणि आचार्यांना आचार्यपद उगाच मिळालं नाही. आचार्यांचं गाव होतं पुरी पांढरी नावाचं. आचार्य एक लीळा आठवत होते, ती लीळा होती डोमेग्रामची. एकदा आचार्यांना जोर आला होता, म्हणजे ताप आला होता. एवढा ताप आला होता की त्या व्यापारासाठी बाईसाना देवाजवळ गेला आणि म्हणलं की आपल्याला व्यापारासाठी बाहेर जायचं आहे. देवाने सांगितलं बोला ना आचार्याला. मग ते म्हणले तुम्हाला ताप आलाय का? ते म्हणले नाही, कारण त्यांना माहित होतं आज माझ्यासाठी काहीतरी सेवा आहे म्हणून, ती बुडवायची कशी. मग ठीक आहे म्हणले, मग थोडस काहीतरी खाऊन जा, तुम्हाला भूक लागेल. नाही म्हणले, नाही लागणार. मग म्हणले बाईसाहेब कशी जा, 19 दाम त्यांना 20 दाम दिले आणि एक दाम असा शिल्लक दिला. म्हणले आम्हाला आठवणार नाही. देव म्हणले जी वस्तू घ्यायची ना ती तुम्हाला समोर दिसेल, मग तुम्ही ते आठवून ती घ्या.
मग काही काळ गेल्यानंतर, एक 10 मैल अंतर गेल्यानंतर त्यांना तापाने भरपूर जोर आला. एक विहीर दिसली, त्या विहिरीत त्यांनी आंघोळ केली. आंघोळ केली, जोर शांत झाला, पण त्यांना कळकळून भूक लागली होती. मग कळकळून भूक लागली. ज्यावेळेस काही माणसं डोमेग्रामवरून नेवासाला जात होते त्यावेळेस सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी त्यांच्याजवळ शिदोरी दिली. ही शिदोरी न्या, तिथं तुम्हाला आचार्य दिसते, त्यांना ही द्या. विचार करा की आपल्या भक्ताला भूक लागते ही सुद्धा देवाला कळते. मग त्यांनी ती शिदोरी नेली तिथं आणि आचार्य ती रडत रडत खाली शिदोरी की देवाला किती काळजी आहे माझी, अशी काळजी करावी लागते त्यावेळेस ते देव प्राप्त होतात, असं प्राप्त होत नाही. त्याच्यानंतर आचार्यांना एवढे आचार्य होते, त्यांच्या मनात एक विकल्प आला, माझ्याशिवाय देवाची सेवाच कोण करू शकत नाही. आता ते शेवट सर्वज्ञ त्यांना माहित झालं की आचार्याच्या मनात विकल्प आलाय, त्यांना तर सन्निधानातून जाऊ द्यायचं नाही, नरकातून जाऊ द्यायचं नाही. त्यांनी आचार्य सांगितलं तुम्हाला आमच्यापासून निघून जावं लागेल. मग असं का म्हणतात ते आचार्यांना कळणार. मग आचार्यांना कळणार. 8 भेटी झाल्या. 8 भेटी झाल्यानंतर आचार्य पुन्हा देवाजवळ आले, म्हणले मला तुमच्यापाशी राहू वाटतंय. राहू वाटायला ही काय धर्मशाळा आहे का, कधी ये जा कधी या. मग ते म्हणले ठीक आहे, तुम्हाला आमच्यापाशी राहायचंय तर आम्ही ज्यावेळेस तुम्हाला जायला सांगेल त्यावेळेस तुम्हाला जावं लागेल, आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही बोलवल त्यावेळेस तुम्हाला यावं लागेल. ठीक आहे म्हणले. मग त्यांनी मग ही एक सुपारी घ्या, 5 दंडवते घाला. एक सुपारीने 5 दंडवते घालून आचार्याचं अनुसरण झालं, दीक्षाविधी झाली. चक्रधर स्वामींच्या काळात 11 जणांचे अनुसरण झालं, 11 जणांनी दीक्षा घेतली. आणि या नागदेवाचार्यांच्या काळात 500 पेक्षा जास्त माणसांनी अनुसरण केलं आणि त्यांच्या काळात दीक्षाविधी झाली. असे आचार्य होते. मग ज्यावेळी त्यांची दीक्षा झाली त्यावेळेस देवाने सांगितलं तुम्ही इथून जा. आता इथून जा म्हणल्यावर देवाचा आदेश होता, जावं तर लागल, पण जायचं कुठं? घरी जावं तर संसार अनिष्ट, दादोसा काकोसांकडे जावा तर त्यांनी चेष्टा केला त्यांना आठवायचं, मग कुठं जावं ह्या विचार पडला. आणि त्यांना एक गोष्ट आठवली, मी वृद्धपूरला जाऊ, मी गोविंद बाबांपाशी जाऊ. विचार करा, एवढ्या शब्दाने देव खुश झाले आणि त्यांनी सांगितले ठीक आहे जा. मग आचार्य तिथून वृद्धपूरला आले. वृद्धपूरला आले, आचार्याला वाटायचं मला 1 महिना, 2 महिने, 3 महिने देव बोलवतील, तर देवाने बोलवलंच नाही. मग ते चक्रधर स्वामीच्या दर्शनाला, चक्रधर स्वामी नेहमी गोविंद प्रभू बाबांच्या दर्शनाला माणसं पाठवत. त्या माणसांपाशी आचार्य एकच शब्द, का हो आम्हाला देवाचा काय निरोप? देवाचा निरोप आहे, तुम्ही जिथे आहे ना तिथेच राहा. 1 महिने, 4, 2 महिने, 3 महिने, 4 महिने गेले, आचार्यांनी एक एक पदार्थ कमी केला. त्यांचं शरीर असं जीर्ण जीर्ण झालं, त्यांना अशक्तपणा येऊ लागला, ते आजारी पडले. त्यांनी अन्नाचा कण सोडला. का? तर देव मला बोलवत नाही, मला आता देवाच्या सन्निधानात कधीही जायला मिळत नाही, असं दुःख करू लागलं.
दुःख झालं त्यांना. मग असं करता करता 6 महिने होऊन गेले. मग स्वतः चक्रधर स्वामींनी त्यांची चौकशी केली, का हो रुद्रपूरला एक भटो आहे, त्यांचं काय चाललंय? अहो ते तर आज उद्यावर आले, 1-2 दिवसात ते जातील. मग असं म्हटलं, ज्यावेळेस तो निरोप कळाला त्यावेळेस काही मंडळी रुद्रपूरला त्या गोविंद प्रभूच्या दर्शनासाठी चालली होती. त्यांनी त्यांच्यापाशी निरोप पाठवला, तुम्ही ज्यावेळेस आज गोविंद प्रभूपाशी जाताय तेव्हा गोविंद प्रभू बाबांचं दर्शन घेऊ नका, तिथं जे भटो आहेत त्यांना माझा निरोप सांगा की आम्ही तुम्हाला बोलवलंय म्हणून. त्यांना इतका अशक्तपणा आला असता होता की ते जागेवरून सुद्धा उठू शकत नव्हते. ज्यावेळेस हा निरोप पोचला की आज तुम्हाला देवाने बोलवलंय, त्यांच्या अंगात एका हत्तीचं बळ आलं, ते आहे असे उठून उभं राहिले. तिथनं त्यांनी परमेश्वर पुराला दंडवत केला रुद्रपूरला आणि ते सतत 7-8 दिवस अहोरात्र चालत राहिले. भूक लागली, उभ्याने भिक्षा करायचे, उभ्याने भिक्षा मागत मागत ते जेवायचे. झोप लागली, एक झाडाची पारंबी धरायचे, त्यावर डोकं ठेवायचे आणि मग नंतर झोपायचे ते. असं अहोरात्र चालत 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 ज्यावेळेस ते चक्रधर स्वामींच्या तिथे आले, तिथे चक्रधर स्वामींचा ज्यावेळेस जेवण झालं त्यावेळेस असे शतपावली करण्यासाठी फिरायला जात होते. त्यांनी सांगितलं, आज मी तुमच्या जवळ संग येणार नाही, आज माझा नागदेवचार्य मला भेटायला येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. ज्यावेळेस नागदेवचार्य आले, 10 पावले राहिली पण त्यांचं पाऊल उचलणार, पण अनंत ब्रह्मांडाचा नायक त्यांच्यापाशी स्वतःहून 10 पावले चालत गेले. एवढे जीव त्या भाग्याचे होते. आणि तिथं गेल्यानंतर स्वतः चक्रधर स्वामींनी त्यांना मिठीत घ्यावं, एवढे जीव ते भाग्याचे होते. असं भाग्य आपलं कधी यायचं की देव आपल्यासाठी 10 पावले चालते. आपण तर फक्त यात्रा करतो, सगळं करतो, पण जे ज्या दिवशी तुमच्यासाठी 10 पावले देव येते ना, त्या दिवशी तुमचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल. त्यासाठी तुम्हाला ज्ञान करावं लागेल, अहोरात्र कष्ट करावं लागेल, सतत देव आठवावं लागेल, तेव्हा तो देव आपल्यापाशी होईल. देवाला ज्यावेळेस कणव येईल ना तेव्हा तुम्हाला तेवढी कणव यायला पाहिजे, त्यावेळेसच देव तुमच्यापाशी येईल. दंडवत प्रणाम.
धन्यवाद दादाजी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरोखर अतिशय सविस्तर आणि महत्वपूर्ण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचं नागदेवाचार्यांबद्दल असलेलं प्रेम किंवा कानवाथर कशा पद्धतीने असतात ही सुद्धा लीळा सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी ओघामध्ये अनावधानाने बाईसा या नावाचा उल्लेख केला, पण त्या मादाईसा होत्या. आणि मादाईसांनी असं वाटलं उन्हाळा दिवस आहे, पाय गरम झाले, पायावर धूळ साचली, थोडस थंड पाणी टाकावं. म्हणूनच त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जी गळती होती ते थंड पाणी घेतलं, स्वामींच्या पायावर टाकलं, चरणोदक घेतलं. आणि हे दादोसांना आवडलं नाही. दादोस लगेच त्या ठिकाणाहून बिडारावर गेल्या गेल्या म्हणतात, रुपये तुम्ही स्नान केलं का, आंघोळ केली, कैचे स्नान ना गुरुवाचं पाणी पिलं नाही, ते चरणोदक. अरे चरणोदक जरी असलं पण पाणी गुरुवाचं होतं ना. नाही ना, असं कसं देवाने मला थांबवलं असतं. देवाला काय जीव स्वर्गाला गेले काय आणि नरकाला गेले काय. बघा देवाला अभिमान कसा असतो. देवाने जीवाच्या उद्धाराचं व्यसन स्वीकारलेलं आहे आणि त्या व्यसन पूर्ततेसाठी काहीही करतो. जसा माणूस तसं देव सुद्धा काहीही करतात. म्हणून त्यांनी सविस्तर सांगितलेलंच आहे. पण दुसरा एक महत्वाचा मुद्दा की त्या 56 कोटी यादवांना स्वामी सांगतात की श्रीकृष्ण चक्रवर्ती शतसंभवी वारितेची झाले. अरे बाबा हो, मद्यपान करू नका, हा मुद्दा महत्वाचा त्या ठिकाणी सांगायचा आहे की शतसंभवी वारितेची आले. अरे बाबा हे चांगलं नाहीये, तुम्ही दारू पिऊ नका. पण ऐकलं कोणी? आणि दुसरा मुद्दा की त्या 56 कोटी यादव होते आमचेच वंशज, पण त्यामध्ये माझा कोण होता? आणि उद्धवार्जुनाच्या केसाला जरी धक्का लागला असता तर येरवाईचे डवळ येरवाई केले असते. हे ब्रह्मांड दुसऱ्या ब्रह्मांडावर आदळून महासंहार केला असता जर माझ्या उद्धवार्जुनाच्या केसाला जरी धक्का लागला असता. याला म्हणतात व्यसनभूत अवतार. अशा अनेक बाजूंनी परिपूर्ण आपल्याला त्यांनी लीळा सांगितलेल्या आहेत खरोखर. आणि तीही सुद्धा देवासाठी रडून करणं ही गोष्ट पाहायला मिळत नाही. देवासाठी खऱ्या अर्थानं डोळ्यामध्ये पाणी येणं हे खूप भाग्याचं लक्षण आहे. असो, पाळा आलेला आहे, पण आपल्याला लीळाही या ठिकाणची ऐकायची आहे. म्हणून या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय या पदयात्रेची.